कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे दिवाळीनिमित्त दिवाळी लक्ष्मी रथ. कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे गेली 15 वर्षापासून हिंदू सणास नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबविले जातात. दरवर्षी दिवाळी सणास मनपा सफाई कामगार, गरीब शेतकरी या सर्वांना दिवाळी मिठाई वाटप केल्या जाते. या सर्व पूर्वी महालक्ष्मीची प्रतिमा 15 फूट ते 25 किलो तांदूळ, गहू वापरून, 5000 नाणे वापरून तयार करण्यात आली होती. यावर्षी दिवाळीनिमित्त दिवाळी महालक्ष्मी रथ तयार करून दिवाळी शुभेच्छांसाठी हा रथ सिडको परिसरात सुगम दिवाळी पहाट भजन गाणी लावत फिरवला जात आहे. 8 फुटी दोन लक्ष्मी कटआउट गाडीच्या दोन्ही बाजूस, तसेच 5 फुटी गणपती, लक्ष्मी, सरस्वती यांची प्रतिमा समोर भागात सुंदर लावण्यात आली आहे. सर्व गाडीत सुंदर फुल हार आणि सजावट करण्यात आली आहे. झाडे लावा, झाडे जगवा, उत्तम आहार शाकाहार असे संदेश लावण्यात आले आहे. सर्व भाविक नागरिक दर्शन घेत, पूजा करत या उपक्रमाचे कौतुक करत आहे. हा दिवाळी रथ 2 दिवस शहरामध्ये फिरणार आहे, असे विलास कोरडे व अलका कोरडे यांनी सांगितले. हा रथ सजावटीसाठी अविराज कोरडे, चंद्रमुनी जायभाय, प्रल्हाद गायकवाड, ज्ञानेश्वर सागरे, अनिल गावंडे, शुभम सिरसाट यांनी मेहनत घेतली आहे, अशी माहिती कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे विलास कोरडे यांनी दिली आहे.